11 वाजलेले आहेत. आम्ही चाललो आहे रानात. बसलंय ना मागं नीट बसवलंय का त्या? चला मग. बापू आल्यात पाणी लावून आम्हाला न्यायला. आधी गेलं सकाळी, परत माघारी आलं. पिशवी हातातच घ्यावं लागेल.
निघालोय आता दाऱ्यावर.
आता काय भिजवताय? आजकाल भिजत होता ऊस आणि ते वरची का?
मका.
चला म्हणजे बाबळी बसली.
वरची हो.
बरं जणांनी कमेंट केलं, रेश्माताई बाबळ तुम्ही पुढे जाऊन दाखवली नाही अजिबात पडलेली बापूंची.
काय अहो पडले, लय अवघड झाले, काय सांगू नये.
बापूंला वनवास आल्यात. होय, बापूंला लय वनवास आल्यात बाजरी ती बाबळ पडली तेव्हापासून काय सांगायचं, जेवाय बसाय जागा नाही काय नाही, उन्हात बसावं लागतंय ना.
नाही नाही, काय नाही, गप गप राहायचं गप.
गप राहायचं ना. आत्या चला जवळ चाललंय, तुम्हाला दाखवते मी जवळ जाऊन सगळं आज.
तोवर आता तू बसते इथे. हा.
बघितली बाबळ पण बघणारांनी नव्हती ना बघितली, मग दाखवून दे ना बापूंचं वनवास हो का, मुळापासून उकळून काढल्यात वनवास. आणि हो का ते काय झालं, का पडली, कशामुळे पडली आम्हाला काहीच माहित नाही. बापू आमचं सकाळ नका इथं भिजवत होता, ही मका भिजावत्यात. ऐ ग सीताफळ जळून गेलं इथलं आलेलं. आता इथं एक नवीन झाड लावा लागन. हे बारीक तुकडं करून पण ठेवली सरपणासाठी, न्यायची आता घरी काय करायचं. चला इथं हाय आमच्या चुलतीला आमची विहीर आहे, आम्ही ह्याच्यात पाणी सोडतो मग भिजावतो. काय एवढं पाणी. चला
किती खोल आहे बघ की आमची. किती खोल आहे ही.
पाणी आहे की इथे मोटर चालू आहे. हे इथं आहेत की बाबळ सरपण, पण आता तीन बांधून न्यावं लागेल वज एक दिवशी. चालू बाजरी खुरपायची या, काल पण खुरपत होतो आज पण खुरपतो. अण्णा इकडं ऊस भिजावत्यात सगळ्यांना.
अण्णा इकडे येतो.
अण्णा इकडं आहेत सगळ्यांना पावसाने कामं लावल्यात. ऊस अण्णांनी पण लावलाय, पण अण्णांच्या ऊसात अजून औषध मारलेलं दिसेना. वजी इथली काढायची, बाजरी खुरपायची, परत भाजी काढायची. आज लय काय काय काम आहे. चला बघूया काल किती बाजरी खुरपली तुम्हाला दाखवली. वारं सुटलंय, बाहेर भरा आभाळ आलंय. मामाचं आत्यांचं मकल औषध मारायचं चाललंय. आत्या आहेत मामा तिकडे दारी धरत्यात भिजावत्यात. काम करताना पण खुश राहावं नेहमी माणसानं, बरोबर आहे ना. म्हणजे आमची कशी काय बाजरी आहे, नादच खुळा. कोणाचा हो का हे बाजरी एवढी खुरापली काल आम्ही. अरे बापरे चित्तू कुठनं खुरपायचं, वरनं येऊ का हे अर्धा वापा.
अर्धा आणायचा हो का इथं खुरप या तो का तिकडे सगळी आपापल्या रानातली काम करते. हितपर राहिलं होतं खुरप. हो का इथंच खुरप इथं हो का तुमचं खुरप. इकडून या की तिकडून कुठनं नाही जात, इकडून कधी जाईल इथनंच खुरपू आणा इथं पिशवी पण. काय एवढं खुरपून आले सगळं. बाजरीसाठी आमची एक कमेंट बनते. अजून सहा सारं खुरपायच्या तर कवा व्हायचं. हा
त्यानंच घेऊ द्या काय आज उद्याच्याला घ्यायचं काय राहायचं, उद्या घ्यायचं काय, काय करायचं मग, काय मरायचं का? हा उरकन ते उरकन,
आज इतकं
गुरांना वजी काढायची, भाजी काढायची.
आज लयच वारं सुटलंय, सगळं डोळ्यातच जात.
हम्म.
कुणी कुणा खुरपायला बसा, इकडून जाणार तर तिकडून जातात, तिकडूनच जावा यावं लागेल. त्याच्याशिवाय उठून बसल्याला परवडत. सगळ्यांची कामं चालू आहेत बाई. अण्णा तर इकडून सायकली जातात आणि तिकडून माघारी जातात. काय करणार पाय दुखून जाईल. पिशवी राहून द्या इथं. चला म्हणलं दुपारची वेळ झाली बघा आता वातावरण कसं ऊन नाही पण वारच भराभरा सुटलंय, ऊन लागत नाही काय नाही. पण वाऱ्याने त्यांनी काय कुणी कुणाला बोललेलं सुद्धा ऐकू नाही. सगळे जे त्याची कामं चालले. बापूंचं तिकडं काय चाललंय, लाईट गेली पण काय माहिती येडा घेऊन. हा लाईट गेली ती गेली दिसा नाही ती. नाही आली अजून, गेलेलीच आहे. त्या खांबावर लाईट दिसते ना तिकडं मंदिरापाशी,
चला आता तिकडली.
तिकडून चाललोय. चला असं एकच ह्याकडे त्याकडेला ओळ केली आहे, मध्ये अजिबात हे केलं नाही, दंड टाकला नाही. आता पाणी जर सोडलं ह्याकडे त्याकडेला तर अर्धा तास वापस सुद्धा भिजणार नाही, एवढं लांब केलंय. सगळ्यांचं चला म्हणलंय दुपारचा छान जेवण करायचं. हे म्हणलं जेवण इतक्या लवकर नाही, फार उशिरा करतो, 3 वाजता. 3 वाजता जेवण करायचं आणि भाजी काढायची. भाजी काढायची का तर इथं लाकडीला बाजारला जायचंय, 100 एक पेंड्या काढायच्या तर कोथिंबीरीच्या 50 एक. लय नसतं मोठा बाजार पण काढावं लागते असं. बाय सगळ्यांना.